मनाची झालेली आहे. अशा तुम्हा सर्वांच्या शिंदे मॅडम आणि माझ्या आत्या. आता अनेकांनी सांगितलं की त्यांचं मैत्रीचं नातं आहे, कोणी सांगितलं की माझ्या त्या मोठ्या बहिणीप्रमाणे आहेत, परंतु माझ्या जीवनातील आदर्श आणि ज्यांच्याकडे पाहून आपण शिक्षकच व्हावं असं मला वाटलं त्या माझ्या आत्या म्हणजेच पूर्वाश्रमीच्या मंजुळा वाव्हळ आणि आत्ताच्या मंजुश्री शिंदे मॅडम. आत्यांना मी जवळपास 41 वर्ष ओळखतो, म्हणजे माझ्या जन्मापासून मी आत्यांना ओळखतो. आणि आता अनेकांनी शिक्षण क्षेत्रातले अनुभव सांगितले, मी त्याबाबत काहीच बोलणार नाही. मी फक्त आमचं जे काही कौटुंबिक नातं आहे या ठिकाणी आता मला तीन व्यक्तींची खूप मनस्वी आठवण होते की खरंच त्या आमच्या घरातल्या तीन व्यक्ती या ठिकाणी असायला हव्या होत्या. ते म्हणजे माझे आजोबा की जे PWमध्ये होते, एक साधा मजूर म्हणून ते काम करत होते. आणि मी अनेक वेळा ऐकलं की आत्यांना त्यांनी मंजुश्री मंजुळा अशी ना हा कधीच नाही मारली की ते नेहमी आत्याला बबडी असं म्हणायचे. ती हाक अजूनही माझ्या कानामध्ये आहे. आत्ता जर आमचे त्यांना आम्ही आप्पा म्हणायचो, ते जर असते तर ते म्हणाले असते माझ्या बबडीचा या ठिकाणी सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम आहे. दुसरी व्यक्ती म्हणजे माझी आजी. आजीसुद्धा निरक्षर होती, परंतु माणसांचा गोतावळा कसा जमवावा, रस्त्यावरच्या अनोळखी माणसालाही चहा प्यायला बोलवावं हे माझ्या आजीची खासियत होती. आणि तिसरी व्यक्ती म्हणजे माझी मोठी आत्या की ज्या सुद्धा अंगणवाडी शिक्षिका होत्या, त्यासुद्धा कोरोनाच्या काळात त्यांचं निधन झालं. या तीन व्यक्तींना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. त्यांची आठवण या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आमचं जे काही मूळ गाव मलठण आणि आम्ही जिथे आता स्थायिक आहोत ते पाबळ, दोन्हीही दुष्काळी गावं. अजूनसुद्धा त्या गावामध्ये दुष्काळ आहे, आत्तासुद्धा टँकरच त्या ठिकाणी चालू आहे. परंतु या मलठण आणि या पाबळ गावामध्ये पाण्याचा दुष्काळ आहे, पण बुद्धीचा मात्र अजिबात दुष्काळ नाही, गुणवत्तेचा मात्र अजिबात त्या ठिकाणी दुष्काळ नाही. आणि एका शेतकरी कुटुंबामध्ये, एका मजूर कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर माझ्या आजी आणि आजोबांनी एकूण मला दोन चुलते आहेत, माझे वडील आणि दोन आत्या, एक मोठी आत्या, सर्वांनाही चांगलं शिक्षण दिलं. माझे मोठे चुलते या ठिकाणी उपस्थित आहेत, ते मुंबईला कंपनीमध्ये होते, ते सेवानिवृत्त झालेले आहेत. माझी मोठी आत्या अंगणवाडी शिक्षिका होती आणि ज्यांना आम्ही प्रति लता मंगेशकर असं म्हणायचो की कुठलीही गोष्ट ते गाण्यातच सांगायच्या, अजूनही त्यांची गाणी माझ्या कानामध्ये घुमतात त्या माझ्या आत्या.
नंतर माझे वडील, त्यांचं शिक्षण चौथी झालेलं आहे, परंतु त्यावेळची 60 वर्षापूर्वीच्या त्यांच्या ज्या कविता आहेत त्या अजूनसुद्धा तोंडपाठ आहे आणि त्यासुद्धा कुठेतरी आपण संग्रहित करा म्हणून त्यांचं मी यूट्यूबवर त्या ठिकाणी रेकॉर्डिंग केलं आणि ते ऐकल्यानंतर आमचे शिक्षक विचारतात की तुझे वडील प्राथमिक शिक्षक होते का? मी त्यांना म्हटलं प्राथमिक शिक्षक नाही, पण प्राथमिक शिक्षण मात्र त्यांचं झालेलं आहे. आणि नंतर तेव्हा दहावीनंतर केलेलं आहे. ही मी लहानपणापासून हे पाहिलेलं आहे की मलठण शाळेमध्ये असेल, बहुळच्या शाळेमध्ये असेल, त्यानंतर त्या खराडीच्या शाळेमध्ये आल्या आणि तेव्हा जे चंदननगरला राहायला होते तेव्हाही मी तिथे यायचो. त्या ठिकाणी अगदी लाल मुरुम असायचा, पाण्यासाठी एक बोरवेल म्हणजे हापसा होता, सायकलवर आत्या शिक्षिका आहे, मामा अधिकारी होते, तरीसुद्धा त्या ठिकाणी ते पाणी वाहण्याचं काम हे करत असायचे. खराडी गावातून नंतर मग चंदननगर या ठिकाणी बदली झाली. अतिशय कष्टामध्ये त्यांनी हे जीवन फुलवण्याचं काम हे केलेलं आहे आणि माझ्या आत्यांना अतिशय मोलाची साथ मामांनी दिलेली आहे आणि एकमेकांना त्यांनी साथ देऊन पुढे, म्हणजे फक्त ते स्वतःच पुढे गेले का तर बिलकुल नाही. आमच्या वाव्हळ कुटुंबियांचा अजूनही जो आदर्श आहे, आजही कोणतंही काम जर करायचं तर आम्ही आमच्या आत्या आणि मामा या दोघांना ती गोष्ट विचारतो, त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट आम्ही आज करत नाही. आणि आत्यांनी शिक्षिका म्हणून त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले, त्याचबरोबर स्वतःची मुलं देखील घडवण्याचं काम केलं. आणि त्या काळामध्ये पुण्यामध्ये जाण्याची सोय नसताना सागर आणि मनोज यांना पुण्यातल्या रमणबाग शाळेमध्ये घातलेलं आहे. शाळेमध्ये जाताना येताना त्यांची अवस्था ही काय होत होती तुमच्यापैकी अनेकांनी पाहिलेलं आहे, मी सुद्धा पाहिलेले. आज ती दोन्ही मुलं उच्च शिक्षित आहे आणि आत्या अतिशय प्रेमळ आणि कोणाचंही लग्न असू द्या, दसक्रिया असू द्या, कुठलाही आनंदाचा किंवा दुःखाचा कार्यक्रम असू द्या, तिथे आत्या आणि मामा हे नेहमीच हजर असायचे. आणि मामा हे उच्च अधिकारी होते, परंतु समाजसेवेचं त्यांना प्रचंड असं वेड होतं. स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर मात्र जगलास, अशा प्रकारची त्यांची वृत्ती. समाजासाठी ते खूप चांगल्या प्रकारे जगत आहे. या ठिकाणी खूप बोलण्यासारखं आहे, परंतु वेळेची मर्यादा या ठिकाणी मी पाळणार आहे. खरं तर जे सेवानिवृत्त होतात त्यांना शुभेच्छा दिल्या जातात की आता सेवेमध्ये असताना तुमच्या काही मनाच्या इच्छा राहिलेल्या असतील, काही फिरणं राहिलं असेल, मात्र आत्या आणि मामांना असं म्हणता येणार नाही. या ठिकाणी माननीय मना साहेब यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्म.